नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
मतदारांना मोठमोठी आश्वासनं देत, भूलथापा देऊन, फसवणूक करून मोदी सरकार 10 वर्षे सत्तेत असून शेतकरी, सुशिक्षित, बेरोजगार, महिलांचा भ्रमनिरास झालाय. महागाईने जनता त्रस्त झाली. याची प्रचंड चीड मतदारात असून याचा राग मतदानातून व्यक्त करून मोदी सरकार हद्दपार करतील. देशात इंडिया सरकार सत्तेत येईल असा विश्वास महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केला. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारासाठी तिऱ्हे येथे आयोजित केलेल्या सभेत ते बोलत होते. यावेळी आमदार डॉक्टर मिर्झा, ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे, माजी आमदार दिलीपराव माने, शहराध्यक्ष चेतन नरोटे, पल्लवी रेणके, वसीम पठाण, विजय हत्तुरे, जिल्हा काँग्रेस कमिटीचे वरिष्ठ उपाध्यक्ष भारत जाधव, तालुका अध्यक्ष शालिवाहन माने, महिला अध्यक्षा सुरेखा पाटील, सरपंच गोवर्धन जगताप, भास्कर सुरवसे, अजय सोनटक्के, नेताजी सुरवसे आदी मान्यवर उपस्थित होते. काँग्रेस सत्तेत असताना श्रीमंताचे पैसे घेऊन गरिबांना दिलेले जायचे. मोदी सरकार गरिबांचे पैसे अदानी, अंबानी या श्रीमंतांना देत असल्याचा आरोप केला. तर हा टेलर होता असे मोदी सांगतात. भविष्यात जनतेला कोणता सिनेमा दाखवणार हे लक्षात घ्या. हुकुमशाही, तानाशाही, जुमलाशाही, जाती धर्मात तेढ निर्माण करणारे मोदी सरकार विरोधात प्रचंड चीड निर्माण झाली असून मोदी सरकार हद्दपार करण्यासाठी ही निवडणूक मतदारांनीच हातात घेतल्याने देशात इंडिया आघाडीचे सरकार येईल व सोलापूर मतदारसंघात उत्साह पाहता प्रणिती शिंदेंचा विजय निश्चित असल्याचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितले. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, सुशीलकुमार शिंदे यांनी मोठ्या मनाने मला काँग्रेस पक्षात प्रवेश दिला. पक्षात प्रवेश केल्यानंतर मी जिद्दीने व जबाबदारीने प्रणितीताई शिंदे यांच्या विजयासाठी गावभेट दौरा, कॉर्नर बैठकाच्या माध्यमातून मतदारांशी संपर्क करीत असून मतदारांचा प्रचंड प्रतिसाद पाहता प्रणितीताई शिंदे यांचा विजय निश्चित आहे. मात्र कार्यकर्त्यांनी गाफील राहू नये व अफवेवर विश्वास ठेवू नका, असे माजी आमदार दिलीपराव माने यांनी सांगून राज्यात विरोधकांना पराभव दिसत असल्याने पंतप्रधानांनी सभेचा सपाटा लावला आहे. तरीही राज्यात महाविकास आघाडीच वरचढ ठरणार असल्याचे माने यांनी सांगितले. यावेळी तिऱ्हे गावातील व परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक बाळासाहेब सुरवसे यांनी केले. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी लांडगा आला रे आला ही गोष्टीचा दाखला दिला. लोकांना लांडगा आला रे आला सांगत लोकांना फसवत असलेला राखणदार खरेच लांडगा आल्यावर ओरडला, मात्र लोकांनी विश्वास ठेवला नाही. यावेळी मोदीची गत होणार आहे. सतत भूलथापा, अच्छे दिन आनेवाले सांगत फसवणाऱ्या मोदीवर यावेळी कितीही गॅरंटी दिली तरीही मतदार फसणार नाहीत असे सांगताच उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केला.